गेले 7-8 वर्ष आपल्याकडून कळत न कळत कायदेशीर संस्था बेकायदेशीरपणे वाहन शुल्क म्हणून जे आपल्या लाईट बिलमध्ये व्हीलिंग चार्जेस म्हणून आपल्याला कधी कळालं असेल, बघितलं असेल बिल तर वसूल करीत आहे. तर ही पत्रकार परिषद आपण ह्या विषयासाठी आज बोलवली आहे, तर त्यावर अजून आपण माहिती देऊ. याकरिता अनेक वर्ष गेले मला वाटते 7-8 वर्षापासूनच महाराष्ट्रातले बरीच संस्था व व्यक्ती, इंडिव्हिज्युअल लोक पण लढत आहे की हे जे गैरकायदेशीर चार्जेस आहे त्यावर आपण काहीतरी निर्णय असायला पाहिजे आणि एक लढा चालू आहे. ही गोष्ट बेकायदेशीर असल्यामुळे सर्वसामान्यपासून ते उद्योगांपर्यंत याबद्दल आपण आवाज उठवला हवा म्हणून आज ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सगळ्यात महत्त्व असे आहे की महाराष्ट्र सोडून भारत देशात कुठच्याही स्टेटमध्ये हे व्हीलिंग चार्जेस लागत नाही आणि हे गैरकायदेशीर फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. आता मी आमचे चेअरमॅन, टिसाचे चेअरमॅन निनाद जयवंत त्यांना विनंती करीन जरा यावर माहिती द्यावी.
नमस्कार. आत्ताच माझे सहकारी भावेश मारू यांनी सांगितलं की आपल्याला व्हीलिंग चार्ज लागतो. आपण नेहमी बोलतो की उद्योगांना, महाराष्ट्र हा औद्योगिक राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदा फार चांगल्या प्रकारे वाढत आहे, त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. पण त्याचबरोबर आपल्याला जर कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल बाकीच्या राज्यांबरोबर तर कुठेतरी आपण प्रत्येक ठिकाणी खर्च कमी केला पाहिजे. तर ते करत असताना 2016पासनं हे जे वीज सप्लाय करणारे MSEDCL आहेत ते आपल्याला एक व्हीलिंग चार्ज म्हणून प्रकार लावतात. तो व्हीलिंग चार्ज जो प्रकार आहे तो मुळामध्ये तो व्हीलिंग चार्ज अशा प्रकारे द्यायचे परवानगी दिली होती की जर आपण डायरेक्ट MSEDCLकडनं घेत नसू, म्हणजे समजा मुंबईमध्ये आहोत आपण, तर आपण जर तिथे सप्लाय करणारा BEST आहे त्याच्याकडनं न घेता आपण अदानीकडनं घेतोय किंवा कोणाकडनं घेतोय तर त्याचं नेटवर्क वापरल्याबद्दल त्याला चार्ज दिले जायचे. आणि ह्या चार्ज हा प्रत्येकाला सरसकट लावता येत नाही आणि कुठेच अशी परवानगी पण नाही आहे. त्याच्या संदर्भात काही जण ॲपटेलमध्ये गेले, मोठ्या संस्था, आणि त्यांनी त्यांच्याकडनं त्यांच्या बाजूनी निकाल लावून घेतला आणि त्यांना मिळाला. पण आपण सरसकट जे ग्राहक आहोत MSEDCLचे की त्यांना हा चार्ज लावू नये आणि हा चार्ज दरवेळेस बिलिंगमध्ये लागतो. पूर्वी असं व्हायचं की MSEDCL त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये, वीज मंडळ त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये हा वेगळा दाखवला जायचा. आता गेले 2-3 वर्ष ते दाखवणं पण त्यांनी बंद केलेलं आहे. त्याच्यामुळे हा अननेसेसरी आपल्याकडनं वसूल केला जातो, त्याच्यामुळे आपण महाग होतो आणि त्या संदर्भात कुठेही त्यांना कायदेशीररित्या परवानगी नाही आहे, तरी पण ते करत आहेत. आणि याच्यासाठी कुठेतरी आम्ही आवाज उठवायचं ठरवलेलं आहे. आम्ही असं हे करतोय की जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला हा चार्ज घेता येत नसेल तर तुम्ही नाहीतर सरळच सांगा की आमचा भाव तेवढा वाढलेला आहे. तुम्ही उगीचच्या उगीच हा आडमार्गाने जे पैसे गोळा करताय ते करू नये, ही आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे इंडस्ट्रीला खूप परिणाम होतोय. इंडस्ट्रीला, आम गिरायकांना, आपण जे रेसिडेन्शियल गिरायक आहेत त्यांना पण ह्याचा खूप परिणाम होतो. ह्याच्या संदर्भात डिटेल्स जे आहेत, टेक्निकल डिटेल, माझ्याबरोबर इथे मंदारजी आहेत. मंदारजी तुम्हाला टेक्निकल डिटेल्स देऊ शकतात.
मंदार भट ते आमचे मेंबर आहेत. टिसाचं कसं आहे, ही टिसा संस्था आमची फॉर्मेशन असं आहे की आमच्याकडे 35-40 कमिटी मेंबर्स आहेत आणि आमचे मेंबर्स पण असतात. तर काही काही स्पेशलाइज्ड एजेंडावर टीम बनवलेल्या आहेत. तर तसंच मंदार भट MSEB, MSEDCL, MERC, APTEL ह्या विषयावर ते टेक्निकली साऊंड आणि आमचे मेंबर ती सर्व माहिती आणि तुमचे सर्व प्रश्न काही पण असेल ते नक्कीच सर्व माहिती with proper documentation evidence ते पुरवतील.
आर्ग्युमेंट ह्या गोष्टीवर करतोय की व्हिलिंग चार्जेस म्हणजे लाईट बिलामध्ये जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर नोव्हेंबर 2016पासून एक नवीन आकार जोडला गेला. त्याच्यापूर्वी तो आपल्या घरगुती बिलामध्ये वहन आकार हा कधी लागत नव्हता. फक्त इंधन आकार लागायचा आणि त्याच्यानंतरवर त्याच्यावर टॅक्स जे असतील ते लागायचे. नोव्हेंबर 2016पासून तुम्ही बघितलं तर आपल्या प्रत्येकाच्या घरात वहन आकार हा एक नवीन प्रकार जोडला गेला. आता वहन आकार काय आणि आपण ज्या विषयावर भांडतो काय, त्याची पार्श्वभूमी आपली लक्षात घ्यायला पाहिजे. तर सर्वसामान्य महाराष्ट्रात असं मानणं आहे, लोकांना वाटतं की वहन आकार म्हणजे जे प्रचलित डेफिनेशन म्हटलं जातं ते असं आहे की वीज एका ठिकाणी निर्माण होते, ती वहन करून तुमच्या घरापर्यंत आणली जाते, म्हणून डिस्ट्रीब्युशन कंपनीज तुमच्याकडनं वहन आकार गोळा करतात. आता हे डेफिनेशन सरासर चुकीचं आहे. आता वहन आकाराचं डेफिनेशनच ॲक्च्युली तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इलेक्ट्रिसिटी ॲक्टचा बेस घ्यायला लागेल. तर इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये वहन आकाराचं डेफिनेशन काय आहे एवढं फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. इलेक्ट्रिशियन ॲक्टमध्ये व्हिलिंगचं डेफिनेशन असं म्हटलं आहे, wheeling means operation whereby the distribution system and associated facilities of a transmission licensee or a distribution licensee, as the case may be, are used by another person for the conveyance of electricity on the payment of charges to be determined under section 62.
ओके, म्हणजे वहन आकाराचं नेमकं डेफिनेशन काय आहे की जिथे अशी परिस्थिती निर्माण होते की डिस्ट्रीब्युशन कंपनी एखादी एक्स कंपनी आहे आणि कन्झ्युमर जेव्हा पॉवर दुसऱ्या कंपनीकडनं घेतो तेव्हा डिस्ट्रीब्युशन कंपनीचं नेटवर्क वापरात येतं, त्याच्यामुळे त्यांना वहन आकार देता येतो. आता हे कुठे संभव असतं तर there is a concept called open access consumer, म्हणजे मुक्त ग्राहक म्हणून एक कन्सेप्ट आहे. इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये ओपन ॲक्सेस म्हणून एक रेग्युलेशन आहे ज्याच्यामध्ये 1 मेगावॉटपेक्षा जास्त ज्या लोकांची विजेची गरज असते they can opt for open access. Open ॲक्सेसच्या regulation खाली ज्याची कन्झम्पशन डिमांड 1 मेगावॉटच्या वर आहे ती व्यक्ती त्याच्या लोकल डिस्ट्रीब्युटरला सांगू शकते की मी दुसऱ्याकडनं वीज घेऊ इच्छितो. आता टेक्निकली जेव्हा जो दुसऱ्याकडनं वीज घेतो त्याच्या लोकल डिस्ट्रीब्युटरकडनं न घेता दुसरीकडनं वीज घेतो तर तो डिस्ट्रीब्युटर त्याच्या फॅक्टरीपर्यंत किंवा त्याच्या घरापर्यंत ती वीज पोहोचवू शकत नाही, कारण की तिथे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क लोकल माणसाचं असतं. त्यामुळे अशा परिस्थितीतच जेव्हा ओपन ॲक्सेसच्या रेग्युलेशन खाली आपण दुसऱ्या डिस्ट्रीब्युटरची वीज घेतो आणि ती वीज जेव्हा लोकल डिस्ट्रीब्युटर आपल्या घरापर्यंत व्हील करून आणते त्यालाच व्हीलिंग म्हणतात. आता महाराष्ट्रात असं प्रचलित झालेलं आहे की प्रत्येक डिस्ट्रीब्युटर म्हणतो की नाही आमचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क तुम्ही वापरता तर आम्हाला व्हीलिंग चार्जेस द्यायला पाहिजेत, पण कायद्यात तशी कुठलीही तरतूद नाही. म्हणजे इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये रिटेल ग्राहकाला, घरगुती ग्राहकाला, ज्याला आम्ही टेक्निकली म्हणतो नॉन ओपन ॲक्सेस कन्झ्युमरला व्हीलिंग चार्जेस लावण्याची तरतूदच नाही आहे मुळात. मग हे आले कसे आणि हे लागतात कसे? तर तुम्ही रेफरन्स घेतलात ऑर्डर नंबर 48 MERCने जे पिटिशन मंजूर केलं होतं 2016 रोजी, त्याच्यामध्ये MSEDCLने डिमांडच अशी केली होती, म्हणजे प्रेयर्स जर तुम्ही नीट वाचाल तर त्या प्रेयर्समध्येच डिमांड केली होती की ओपन ॲक्सेस कन्झ्युमरकडनं आम्हाला व्हीलिंग चार्जेस घ्यायला अथॉरिटी द्या, आणि त्याच ऑर्डरमध्ये तशी मंजुरी MERCने दिली पण होती त्यांना. आता तुम्ही ट्रेडिशनली आम्ही मागच्या गेल्या 10 वर्षाचे फायनान्शियल स्टेटमेंट्स पण बघितले MSEDCLचे, त्याच्यातनं हे निदर्शनास येतं की 2016च्या मार्च एंडिंगपर्यंत जे रेव्हेन्यू स्टेटमेंट कंपनी दाखवत होती त्याच्यामध्ये सेल ऑफ एनर्जीची फिगर वेगळी दाखवली गेली आहे आणि व्हीलिंग चार्जेस किती कलेक्ट करायचे ती वेगळी दाखवली गेली आहे. तर till 2016 genuinely open access कन्झ्युमरकडनंच फक्त वहन आकार गोळा केला जात होता. त्यामुळे जर त्यांचे ऑडिट रिपोर्ट आपण वाचले तर त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट त्याची 1 करोड किंवा 2 करोड वार्षिक उत्पन्न वहन आकाराखाली दिसतंय. 48 नंबरची जी ऑर्डर 2016ला पिटिशन फाईल झालं त्याच्यामध्ये MERCनी व्हीलिंग कलेक्शन हे मॅक्झिमम अप टू 5 करोडचं लिमिट दिलं होतं MSEDCLला. आता MSEDCLनी 2016पासून सगळ्याच ग्राहकांना व्हीलिंग चार्जेस लावायला सुरुवात केल्यामुळे हा अंदाजे दिवसाचा आकडा मी तुम्हाला सांगतोय, जर प्रत्येकाच्या घरातलं बिल बघितलं तर मी ॲव्हरेज पकडतो दिवसाला 10 रुपये जरी प्रत्येकाला लागले तर आज MSEDCLचे कमीत कमी 3 करोडच्या वर ग्राहक आहेत, रिटेल ग्राहक म्हणतोय मी. तर दिवसाचं कलेक्शन यांचं व्हीलिंग चार्जेसच्या अंडर कमीत कमी 30 कोटी रुपयाचं आहे. जिथे त्यांना वार्षिक अप्रुव्हल आहे 5 करोड रुपयाचं, तिथे दिवसाला 30 करोड रुपये जमा करू लागली ही कंपनी. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला हे निदर्शनास आलं की ऑडिट रिपोर्टमध्ये मग हे रिफ्लेक्शन व्हायला पाहिजे होतं. जर एवढा मोठा रेव्हेन्यू तुम्ही गोळा करताय अंडर व्हिलिंग कलेक्शन, म्हणून आम्ही त्यांचे ऑडिट रिपोर्ट तपासले तेव्हा असं कळलं की 2017 मार्चपासून त्यांनी ऑडिट रिपोर्टमध्ये व्हिलिंग चार्जेस हे वेगळे दाखवण्याचंच बंद केलं. म्हणजे त्याच्यानंतर कंपनीने असा स्टँड घेतला की आम्ही व्हिलिंग चार्जेस हे एनर्जी चार्जेसमध्ये क्लब केलेले आहेत. एका बाजूला MSEDCL ही कंपनी असं सांगते की ऑर्डर नंबर 48मध्ये व्हिलिंग चार्जेस हे एनर्जी चार्जेसमधनं MERCने अनबंडल्ड केले. जर एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की अनबंडल्ड केले, तर मग रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये ते वेगळे का दाखवत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग ते रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये बंडल करायची त्यांना परमिशन कोणी दिली? तर हा कुठेतरी एवढा मोठी फिगर आहे, म्हणजे MSEDCLची जर तुम्ही बॅलन्स शीट आणि PNL वाचाल तर त्याच्यात स्क्रॅप सेल करून आलेले 1 करोड रुपये पण ते वेगळे दाखवतात. मग व्हिलिंग चार्जेसच्या अंडर ते इतके कोटी रुपयाचा जर रेव्हेन्यू गोळा करतायत तर हा वेगळा दाखवत का नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्याच्यानंतर RTIच्या अंडर आम्ही इन्फॉर्मेशन मागून बघितली तर RTIला पण उत्तर मिळत नाही. म्हणजे आज मी तर सगळ्यांना आवाहन करेन की कोणी RTI टाकून ही MSEDCLकडनं इन्फॉर्मेशन मागावी की घरगुती ग्राहकांकडनं किंवा रिटेल ग्राहकांकडनं तुम्ही किती वहन आकार वसूल केला आहे, त्याचा कुठलाही रिस्पॉन्स येत नाही, RTIला उत्तर देत नाही. तर हे कुठेतरी आम्हाला वाटतं की मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि दुसरा अभ्यास असा आहे की महाराष्ट्र सोडल्यास भारतात इलेक्ट्रिसिटी ॲक्ट हा सगळ्यांसाठी कॉमन एकच आहे, तर भारतात कुठल्याही राज्यामध्ये व्हिलिंग चार्जेस हे घरगुती ग्राहकांकडनं घेतला जात नाही. तर आमचं म्हणणं हेच आहे की व्हिलिंग चार्जेस हे कायद्यानुसार फक्त ओपन ॲक्सेस ट्रान्झॅक्शनमध्येच लागतात, त्यांनाच लागले पाहिजेत. रिटेल ग्राहक ज्याच्यामध्ये घरगुती ग्राहक जवळजवळ 3 कोटीच्या वर आज महाराष्ट्रामध्ये घरगुती ग्राहक आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त कारखानदार आहेत, हॉटेलियर्स आहेत, मोठमोठे थिएटर्स आहेत, हे सगळे कन्झ्युमर काय ओपन ॲक्सेस कन्झ्युमर नाही आहेत. तर नॉन ओपन ॲक्सेस कन्झ्युमरला व्हिलिंग चार्जेस लागणं हे कायदेशीर याच्यात तरतूदच नाही आहे. ओके, तर ते लागता कामा नयेत आणि हे अबॉलिश व्हावेत अशी आमची डिमांड आहे. हल्लीच आत्ता पिटिशन नवीन फाईल झालं आणि त्याच्यावर सुनावणी पण झाली MERC त्याच्यावर पण, तेव्हा पण आम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं. मुळात आमचा अभ्यास हे सांगतो की MERC can determine the tariff rates, म्हणजे MERC हे जे आयोग आहे यांना टेरिफ रेट मंजूर करायची परमिशन आहे किंवा ती पॉवर आहे, पण ज्या आकाराची तरतूद इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्येच नाही ते आकार मंजूर करायची पॉवर MERCकडे पण नाही आहे. कारण की MSEDCL असा क्लेम करते की आम्हाला MERCने परमिशन दिलेली आहे, पण मुळातच MERCकडे ही पॉवर आहे का? कारण की वहन आकार हे रिटेल ग्राहकांना लागण्याची तरतूद इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये नसताना काय MERC म्हणजे आपलं महाराष्ट्राचं आयोग इलेक्ट्रिसिटी ॲक्टला ओव्हररूल करू शकतं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हा आम्ही उपस्थित पण केला होता, पण त्याला आजपर्यंत सॅटिस्फॅक्टरी उत्तर काही येत नाही, आयोगाकडनं पण येत नाही. आता याच्यामध्ये काही संस्था म्हणजे मुंबईतली आहार हॉटेल असोसिएशनची संस्था आहे, हे लोक ॲपटेलमध्ये पण त्यांनी धाव घेतलेली आहे या विषयावर आणि गेली 3-4 वर्षे आम्ही हायकोर्टमध्ये पण ही केस लढतोय. पाठपुरावा चालू आहे याचा आणि हे इलिगल आहे, जे अबॉलिश झाले पाहिजेत अशी आमची डिमांड आहे.
तर याच्या पुढे कोणाला काही प्रश्न असतील तर मला वाटतं आहे ना. आहार म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आहार ही एक इंडियन हॉटेल असोसिएशन जी आहे, तर त्या लोकांनी पण याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं आहे बेस्टच्या विरोधात, कारण की मुंबईमध्ये बेस्ट डिस्ट्रीब्युटर आहे, तर त्यांनी आणि ते ॲपटेलपर्यंत धावलेले आहेत. आता मागच्या पब्लिक हिअरिंगमध्ये मी जेव्हा हे MERCला पण ऑब्जेक्ट केलं तेव्हा MERCने पण मला त्यांचे चेअरमन जे आहेत कुमार, त्यांनी पण मला असंच सजेस्ट केलं की तुम्ही ॲपटेलमध्ये का भांडायला जात नाही. तर म्हणजे ते निर्णय द्यायला त्याच्यावर तयार नाही आहेत, पण त्यांची अशी इच्छा आहे की आम्ही ॲपटेलपर्यंत जावं आणि ही केस लढावी. आता हायकोर्टमध्ये ऑलरेडी ही केस चालू आहे आणि 2-3 वर्षापासून याच्यावर आमचा वाद चालू आहे, पण अजून ते आर्ग्युमेंट स्टेजला येत नाही आहे. पण हा विषय सगळ्यांनी उचलून धरावा आणि बेकायदेशीर वहन आकार हा नॉन ओपन ॲक्सेससाठी बेकायदेशीर आहे, त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. आमच्याकडे सॉलिसिटर जनरल ऑफ इंडियाचं स्टेटमेंट आहे, म्हणजे मला वाटतं त्याच्यावर चॅलेंज करणारा तर कुठला वकील भारतात नसावा. सॉलिसिटर जनरल ऑफ इंडियाच्या स्टेटमेंटमध्ये पण त्यांनी असं नमूद केलेलं आहे की जिथे ओपन ॲक्सेस आहे तिथेच वहन आकार लागू शकतो, विदाऊट ओपन ॲक्सेस वहन आकार लागूच शकत नाही. तर हे कायद्यात तरतूद नसताना ह्या संस्था म्हणजे कुठलाही भारतातला डिस्ट्रीब्युटर रिटेल ग्राहकांकडनं व्हीलिंग चार्जेस कसे वसूल करतो हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. दुसरी गोष्ट, एवढा मोठा रेव्हेन्यू ते त्यांच्या रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये दाखवत नाही आहेत, मग तो नेमका जातो कुठे? म्हणताना कंपनी म्हणते की आम्ही तो बंडल केला आहे सेल ऑफ एनर्जीमध्ये, पण हे असं कुठेही डॉक्युमेंटमध्ये दिसत नाही. कारण की जेव्हा पिटिशन फाईल करतात तेव्हा तुम्ही ह्या वर्षीचं पण पिटिशन MSEDCLचं जर बघितलं असेल तो 217 नंबरचं, तर त्याच्यामध्ये त्यांनी व्हीलिंग चार्जेसच्या समोर नील म्हणून दाखवलं होता, ती अमाऊंट ब्लँक ठेवली होती. आणि दुसरीकडे घेताना ते पर युनिटचे चार्जेस अप्रूव्ह करून घेतात. पण MERC पण आजपर्यंत या गोष्टीवर क्लॅरिटी दिलेली नाही आहे की व्हीलिंग चार्जेस हे ओपन ॲक्सेससाठीच घ्यावेत का सगळ्या जनतेसाठी अप्रूव्ह केलेले आहेत, हे MERCने पण क्लॅरिटी दिलेली नाही आहे. आणि मुळात MERCकडे हा अधिकारच नाही आहे, कारण की MERC cannot overrule the electricity act. आणि हे मोठा प्रश्नचिन्ह आहे की हे फक्त महाराष्ट्रातच का चालू आहे म्हणून. मग याच्यावर सगळ्या लोकांनी उठाव करावा मला वाटतं आणि आवाज उचलून सगळ्या मंत्र्यांना पण विचारावं प्रश्न.
उद्योजकांच्या बाजूने न बोलता MSEBच्याच आणि MSEDCLच्या बाजूने बोलताना दिसतं आणि त्यांचे त्यांचे रेट ॲक्सेप्ट करतात आणि भाव वाढवले जातात प्रत्येक वेळेला. हे असं का होतं?
म्हणजे आता पण आम्ही पब्लिक हेअरिंगमध्ये सगळीकडे बघितलं. ही एक मोठी शोकांतिका आहे की जेव्हा MSEDCLचं पिटिशन फाईल होतं आणि तिथे पब्लिक हिअरिंग होतं तेव्हा मी पहिल्यांदा हे ऑब्झर्व केलं किंवा मी अटेंड पण पहिल्यांदाच केलं नवी मुंबईला. पण ही शोकांतिका आहे की हे नॉर्मल पब्लिकला माहितीच नसतं की पिटिशन कधी होतात, त्याच्यानंतर तिकडे जाणं गरजेचं असतं, तिकडे ऑब्जेक्शन घेणं गरजेचं असतं. हे सर्वसामान्य माणसांच्या आकलनेच्या बाहेरचं आहे, त्यामुळे ते कधी जातच नाही आणि अटेंडन्स एवढा कमी असतो तिकडे हार्डली, म्हणजे प्रत्येक पिटिशनला तर मी न्यू मुंबईला बघितलं तर 100च्या वर माणसं नव्हती तिकडे. तर एवढी कमी लोकं तिकडे उपस्थित राहतात, लोकांना यातली ग्राह्यता कळत नाही आणि त्याचा फायदा मला वाटतं या सगळ्या डिस्ट्रीब्युशन कंपनीज उचलतात आणि त्यांना वाटेल तसं मंजुरी करून घेतात दर. आता जर या पिटिशननंतर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हायेस्ट दर आहे, 17 रुपये पर युनिट आपल्याला वीज दर लागणार आहे. याची कल्पना मला वाटतं इथे बसलेल्या कोणाला नसेल, पण पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जेव्हा बिलं दिसतील लाईटची तेव्हा कदाचित तुम्हाला घेरी यायची शक्यता आहे. <laughs> हेवी बिल येणार आहे म्हणजे प्रत्येकाला.
बरेच लोकांनी या पिटिशनवर, म्हणजे या क्षेत्रात कार्यरत आहेत वीज क्षेत्रामध्ये सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी बऱ्याच लोकांनी ऑब्जेक्शन रेज केलेत की हे दर फार आहेत. आणि अजून नवीन एक कन्सेप्ट आणली आहे स्मार्ट मीटरची, त्याला पण बरेच लोक महाराष्ट्रभर विरोध चालू आहे, तो एक विषय वेगळा आहे. तर त्याच्यावर पण आता आम्ही उपस्थित करतो एक एक प्रश्न की स्मार्ट मीटरिंग कशाला हवी, म्हणजे सगळ्यांचे चांगले मीटर असताना ते बदलले जात आहेत. म्हणजे मागच्याच आठवड्यात आमच्याच ऑफिसमधले बदलले गेले होते, त्याला आम्ही थांबवलं होतं. तर गव्हर्नमेंटचं असं कुठेही GR नाही आहे की घरगुती ग्राहकांचे मीटर बदलले जावेत कंपल्सरी. आत्ता जो GR pass झालेला आहे तो माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी पण विधिमंडळामध्ये सांगितलेलं आहे की ते फक्त गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये आत्ता चेंज केले जातील आणि ते कंपल्शन आहे, पण कुठल्याही घरगुती ग्राहकाचं मीटर बदलणं अजून कंपल्शन झालेलं नाही आहे. तर वीज क्षेत्रामध्ये असे बरेच गैरव्यवहार झालेले आहेत ज्याला बरीच लोकं ऑब्जेक्ट करतायत. तर हा एक मोठा विषय होता वहन आकार, जो कायदेशीर लागू होत नाही नॉन ओपन एक्सेस कन्झ्युमरला. त्याच्या वहन आकार त्यांच्या बिलात पण लागतं, पण म्हणजे तुम्ही जर मुंब्रा कळव्यातलं म्हणत असाल, टोरंट हा डिस्ट्रीब्युटर नाही आहे, हा सब डिस्ट्रीब्युटर आहे. टोरंटचं आणि MSEDCLचं 10 वर्षापूर्वी असं अग्रीमेंट झालं आहे की त्या पर्टिक्युलर एरियामध्ये MSEDCLला बिल रिकव्हरी करणं मुश्किल झालं होतं, कारण की तुम्हाला सगळ्यांना तो एरिया परिचित आहे, तिकडे जास्तीत जास्त चोरी होत होती, बिलची रिकव्हरी होत नव्हती. म्हणून या दोन कंपन्यांचं ॲग्रीमेंट झालेलं आहे ज्याच्यामध्ये टोरंटला सब डीलरशिप दिली गेली आहे. तर डिस्ट्रीब्युटर तिकडे तुम्ही जर बिल बघितलं तर त्याच्यावर MSEDCLचा पण लोगो असतो आणि टोरंटचा पण लोगो असतो. तर टोरंट ही फक्त तिकडची सर्व्हिस अरेंज करतो, बिल वसुलीचं काम करतो, तो फक्त एक सब डिस्ट्रीब्युटर आहे. त्यांच्या बिलात पण वहन आकार लागतो, नाही नाही त्यांच्या पण बिलात लागतो.
टोरंट तिथं तुम्हाला सप्लाय करताय समजा आता कळवा मुंब्रामध्ये, आणि तुम्ही जर टाटाकडनं सप्लाय घेतलात तरच तुम्हाला विलिंग चार्ज लागला पाहिजे, कारण तुम्ही टोरंटची इन्फ्रास्ट्रक्चर वापरताय आणि त्याच्यामुळे टाटाकडनं घेताय आणि टाटाने तुम्हाला चांगला रेट दिला तर तुम्ही नक्कीच ते करू शकता.
इन्फ्रास्ट्रक्चर वापरताय,
पण हे घरगुती कन्झ्युमर करू शकत नाही. म्हणून व्हिलिंग चार्ज हा त्याच व्यक्तीला लागेल जो दुसऱ्याच्याकडनं घेऊन ती नेटवर्क वापरतो. आता ठाण्यामध्येच आपण म्हटलं तर महावितरणच आहे, तर आपल्याला जर वाटलं कोणीतरी जर टाटा देत आहे, अदानी देत आहे, अजून कोण देत आहे, बाहेरचं आपण कोणाला घ्यायची असेल आणि ती स्वस्त मिळत असेल तर आपण घेऊ शकतो, तेव्हा आपल्याला व्हिलिंग चार्ज लागेल.
ते अदानी काही ठिकाणी वीज पुरवठा करणार आहे, मग त्यावेळेस वहन आकार लागेल.
पुरवठा करणार. तिथे डिस्ट्रीब्युशन जर वेगळ्याचं असेल, जर बेस्टच्या नेटवर्कमध्ये अदानीने वीज सप्लाय केली तर तिथे वहन आकार लागणार.
ते स्वतःचीच त्यांची.
आता याच्यात तुम्हाला समजायला पाहिजे की प्रत्येक इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युटरचे दोन व्यवसाय आहेत, हे कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. प्रत्येक इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशनचे व्यवसाय दोन असतात, एकाला म्हणतात डिस्ट्रीब्युशन वायर बिझनेस आणि दुसरा असतो रिटेल सप्लाय ऑफ इलेक्ट्रिसिटी. आपण कोणाचे ग्राहक आहोत तर आपण दुसऱ्या बिझनेसचे ग्राहक आहोत, म्हणजे रिटेल सप्लायमध्ये आम्ही येतो, आमचा डिस्ट्रीब्युशन वायर बिझनेसशी काही संबंध नाही. तर इलेक्ट्रिसिटी ॲक्टनुसार आता महाराष्ट्राच्या ह्या कोपऱ्यातनं एखाद्या दुसऱ्या डिस्ट्रीब्युटरला महाराष्ट्राच्या दुसऱ्या बाजूला वहन करायची असेल तर मध्ये त्याला MSEDCLची यंत्रणा वापरायला लागते, त्यामुळे त्याला म्हणतात वायर बिझनेस. म्हणजे त्या कंपनीला मग MSEDCLला वहन आकार द्यायला लागतो, कारण की त्याची वीज मधल्या पूर्ण महाराष्ट्रातनं वहन करून दुसऱ्या स्टेटमध्ये न्यायची असेल तर त्या वायर बिझनेसमध्ये हा वहन आकार लागतो. MSEDCLचा क्लेम असा आहे बॅलन्स शीटमध्ये.
बॅलन्स शीटमध्ये.
नाही.
बिलमध्ये नाही.
बिलमध्ये बघाल तर सेपरेट दाखवाल.
किती
येस.
म्हणजे तुमच्या घरातली बिलं बघाल तर बिलामध्ये सगळ्यात पहिल्यांदा इंधन आकार येतो, त्याच्यानंतर वहन आकार येतो आणि हा पर युनिट जवळजवळ 1 रुपया 14 पैसे 15 पैसे असतो.
एक मिनिट, आता यांचं घरचं बिल आता ते दाखवत आहेत, त्यांचं घरचं बिल आहे.
माझं घरचं बिल आहे.
एक मिनिट, घरातला कन्झ्युमर आहे
याच्यात पहिलं,
बिलात दाखवतात, बॅलन्स शीट दाखवत नाही.
ना, आता हे घरचं बिल वाचून दाखवतात त्यांच्या.
हां, एक मिनिट हा. मी घरचं बिल, माझ्या घराचं बिल आहे 2740 रुपये टोटल बिल आहे. त्यात आहे फिक्स चार्जेस 126, एनर्जी चार्जेस 845, व्हिलिंग चार्जेस 1 रुपये 17 पैसे पर युनिट म्हणजे 171 रुपये, FSC 26.5 रुपये, इलेक्ट्रिसिटी ड्युटी 16% 193 रुपये आणि टोटल बिल 1401. एरियर्स होतं गेल्या म्हणून 1400 रुपयाच्या बिलामध्ये 170 71 रुपये व्हिलिंग चार्जेस.
म्हणजे जे काय
तिकडे अनबंडल केले असं म्हणतात, तर अनबंडल केले आणि मग नेमकं त्या वर्षीपासून यांनी हा रेव्हेन्यू का लपवला? 2016 पर्यंतच्या बॅलन्स शीटमध्ये एनर्जी सेलचा revenue
basically balance sheet should indicate everything की काय काय चार्जेस सेपरेट आहेत दाखवा
आयडियली
हां,
मध्ये.
तसंच दाखवला पाहिजे ना. मागच्या वर्षीपर्यंत तुम्ही दाखवत होता की इंधन आकार म्हणून आम्ही एवढं कलेक्शन केलं, वहन आकारच्या अंडर आम्ही एवढं कलेक्शन केलं. सडनली 2017 पासून मग ते दाखवायचं बंद का केलं? कारण की इलिगली ते कलेक्ट करतायत.
म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की जर एनर्जी चार्जेस आता ह्या बिलामध्ये सरांच्या घरातलं आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी 1 रुपये 17 पैसे एक्स्ट्राच टाकायला पाहिजे होते. आमचा युनिट चार्ज एवढा आहे, व्हिलिंग चार्ज म्हणून दाखवायला नको होतं. पण त्यांनी आता कसं दाखवलं जात आहे की आमचा रेट एवढाच आहे आणि मग तो बाजूच्या राज्यांशी कम्पेअर केला जातो. पण हे जे बाकीचे ॲडिशनल चार्जेस घेतले जात आहेत ते चुकीचे आहेत असं आमचं म्हणणं आहे.
एक मिनिट, मी तुम्हाला एक एकदम सिम्पल क्लॅरिफिकेशन देतो. नेटवर्क म्हणजे काय? नेटवर्क म्हणजे आता रोडवरनं जी केबल आली आहे, MSCBनी त्यांच्या इथून केबल आणली आणि माझ्या बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्ये ती केबल आणून माझ्या मीटरच्या इनपुटमध्ये लावून दिली. म्हणजे हा केबल कोणाचा होता? रस्त्यावरनं केबल कोणाची आली? MSEDCLच्या डिस्ट्रीब्युशनमधनं कोणाची आली? ती MSEBची आहे, तर त्याला MSEDCLची आहे. तर ती सर्व लेईंग, जे केबल अख्ख्या शहरात इंडस्ट्रीजला आणि कन्झ्युमर्सना जे लेईंग केलेलं आहे, ती केबल लावलेली आहे सर्व MSEDCLची. आता उद्या MSEDCL 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये युनिट विकतो जर मला, आणि मला मिळालं अदानी उद्यापासून आपल्या शहराला 10 रुपये द्यायला तयार आहे, तर ही एक्झिस्टिंग नेटवर्क म्हणजे जे रुटिंग झालेली केबल्स, ती नेटवर्क कोणाच्या मालकीची होती? MSEDCLची. तर MSEDCLला हटवून जेव्हा जर अदानी, अंबानी, Torrent, any Tom Dick and Harry कोणी आलं तर ही नेटवर्क, एक्झिस्टिंग नेटवर्क जेव्हा यूज होणार तर तेव्हा आपल्याला 1 रुपये 17 पैसे लावणार, कारण की MSEDCLनी ही मेहनत केली होती, त्यांची ही फॅसिलिटी वापरतायत, त्यासाठी हे चार्ज लागू आहे, व्हायला पाहिजे.
आत्ता सध्या काय आहे, MSEDCL लावते, MSEDCL bill पाठवते, MSEDCLची इलेक्ट्रिसिटी आहे आणि तरी ते आपल्याकडनं हे गैरकायदेशीर घेते. आता काही प्रश्न
आपले काही प्रश्न
थोडक्यात आपण सगळे जे ग्राहक आहोत हे रिटेल ग्राहक आहोत. हां, तर रिटेल ग्राहकांकडनं घेतला जाऊ नये हे इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. ओपन ॲक्सेसकडनं घ्यावा.
हायकोर्टात केस आहे मागील 4 वर्ष. एखादा केस आहे का तिथे ओपन ॲक्सेस पण लोन घेतलेले आहे त्यांनी?
ओपन ॲक्सेसमध्ये घ्यायचेच आहेत.
नाही, पण घेतलेले असे केस आहे का?
हो, आहेत ना, घेतातच. आपल्याकडनं घेतात, त्यांच्याकडनं तर घेतातच घेतात, कारण की ओपन ॲक्सेससाठीच आहे ते व्हीलिंग चार्ज.
मुंबई जसं सांगितलं, मुंबईमध्ये BST supply करतं आणि तिकडे जर तुम्ही टाटाचं घेतलं किंवा कोणाचं घेतलं तर तुम्हाला ते लावता येतं. मुंबईमध्ये तसे 2-3 एजन्सीज आहेत
1.17, तिथे पण 1.17 आहे.
प्रत्येकाचं तरी वेगवेगळं आहे.
जे प्रत्येक लावतील तसं.
जसं MERC अप्रूव्ह करतं, कमी जास्त रेट होऊ शकतो, तो जसा आयोग पास करेल.
नाही, कमी जास्त रेट आहे, रेट कमी जास्त आहे. तो आता इंडस्ट्रीला पण कमी आहे इकडे. जे सगळ्या महाराष्ट्रामध्ये रेसिडेन्सपेक्षा इंडस्ट्रीचा कमी रेट आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर स्वतःच्या ग्राहकाला, म्हणजे MSEDCL आज असं म्हणते की स्वतःच्या ग्राहकाला स्वतःची वीज पोचवायला मी वहन आकार मागतोय, असा त्यांचा अर्थ आहे, जे कायदेशीर चुकीचं आहे.
बिल मागून घ्या, छापलेलं बिल मागून घ्या, आपलं प्रिंटेड बिल मागून घ्या.
वहन आकार केव्हा लागले पाहिजे? जर मी दुसऱ्याकडनं वीज घेतोय आणि यंत्रणा MSEBची यूज करतोय, MSEDCL, तर मी ती वहन आकार देणं ग्राह्य आहे.
असे दर महिन्याला किती रुपये साधारणपणे?
दिवसाचा 30 कोटीचा आमचा अंदाज आहे approximately.
Approximately, this is
म्हणजे मी
काय घ्या ना, एका
approximate,
जसं ॲव्हरेज आता याचं बघितलं,
बिलमध्ये गेले 171 रुपये, त्यांच्याच बिलमध्ये 171 रुपये नाही झाले तुमचे.
हां,
कॅल्क्युलेट करा.
म्हणजे दिवसात,
घरातलं बिलाचे 171 रुपये
हा, बस कॅल्क्युलेट
हां,
गेले म्हणजे
करा.
बाकी
आपल्या प्रत्येकाच्या घरात नाही 100-150 रुपये जात आहेत.
म्हणजे जवळजवळ.
इंडस्ट्री, हॉटेल बिटेल यांचा तुम्ही विचार करा, म्हणजे हॉस्पिटल चालवणारे लोक फक्त 30-30, 40-40 हजार रुपये व्हिलिंग चार्जेस भरतायत. त्याचा अभ्यास केव्हा झाला? जेव्हा लॉकडाऊनमध्ये मोठमोठी बिलं आली तेव्हा आमची काही गोष्टींवर लक्ष गेलं आणि मग मी त्याच्यावर अभ्यास सुरू केला की हे नेमकं वहन आकार म्हणजे काय, आणि मग त्याचा इलेक्ट्रिसिटी ॲक्ट वाचले, सगळे ऑर्डर्स वाचले. तेव्हा 2020मध्ये आम्हाला हे लक्षात आलं की हे वहन आकार चुकीचे आहे. नाहीतर तुम्ही आम्ही कोणीही इलेक्ट्रिसिटी बिलं फ्रँकली सांगतो नीट बघत नाही, आपण काय चार्जेस भरतो हे कोणच बघत नाही. हां, तर म्हणजे आता हे हायकोर्टमध्ये हे आर्ग्युमेंट पण होऊ शकतं की तुम्ही एवढे लेट का आले.
ही हायकोर्टमध्ये जी केस दाखल झाली ती.